दहावी बारावीच्या परीक्षा केंद्रांवर शाळेचे विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांची ताटातूट करणार, राज्य शिक्षण मंडळाचा मोठा निर्णय. दहावी आणि बारावीच्या परीक्षा महिनाभरावर येऊन ठेपलेल्या आहेत. दरम्यान आपल्या मुलाला परीक्षेला जात असताना पालक परीक्षा केंद्रावर गर्दी करत असतात. शिवाय शाळेच्या शिक्षक आणि कर्मचाऱ्यांची देखील लगबग पाहायला मिळते. दहावी बारावीच्या परीक्षांच्या पार्श्वभूमीवर राज्य शिक्षण मंडळाचा मोठा निर्णय घेतलेला आहे. दहावी परी बारावीच्या परीक्षा केंद्रावर शाळेचे विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांची ताटातूट करण्याचा निर्णय शिक्षण बोर्डाकडून घेण्यात आलेला आहे. ज्या परीक्षा केंद्रावर शाळेचे विद्यार्थी असतील त्या केंद्रावर त्या शाळेचे शिक्षक, कर्मचारी नेमले जाणार नाहीत. इतर शाळांमधील केंद्र संचालकांसह पर्यवेक्षक तसेच इतर कर्मचाऱ्यांची नेमणूक करावी, असे आदेश महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने विभागीय मंडळास दिले आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.